पी डी पाटील पॅनेलचे उमेदवार सरासरी 8000 मतांच्या फरकाने विजयी. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष वेधून राहिलेल्या यशवंतनगर येथील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या पी डी पाटील पॅनेलने विरोधकांचा धुव्वा उडवला. या विजयानंतर माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी विजय उमेदवारासह कराडच्या प्रीती संगमावर जाऊन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला अभिवादन केलं. पी डी पाटील गटाचे सर्व उमेदवार विजय होताच कराडच्या मंगळवार पेठ येथे कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. आपण सध्या जल्लोषची दृश्य पाहत आहे. गुलालाचे उधळण आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष कराडच्या मंगळवार पेठ येथून आपण पाहत आहे.